तर शेतकरी बंधूंनो, जर आपण एकाच प्रकारचं पीक करून करून जर आपण त्रस्त झाला असेल, आपल्याला पाहिजे तसा मार्केट भेटत नसेल, तर मार्केट ओरिएंटेड आपण पीक निवडायला पाहिजे. त्यालाच एक पर्याय म्हणून आपण निवडू शकता बुलेट ही मिरची. ही जी मिरची आहे मित्रांनो, ती पिकेडोर टाईपची मिरची आहे आणि या मिरचीला मागणी सुद्धा चांगली आहे. थोडक्यात काय तर आजच्या कंडिशनला रेट पण खूप छान आहे मित्रांनो. नमस्कार, मी मारुती जाधव, शास्त्रबध्द शेती या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण सुळेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे आलेलो आहे आणि येथे आपण एक प्लॉट पाहतो आहे. या प्लॉटवरती यांनी पिकेडोर टाईपची मिरची, जी काही बुलेट मिरची आहे, ती बुलेट मिरची केलेली आहे मित्रांनो. जे शेतकरी आहेत ते कंटिन्यू टोमॅटो घेतात. पहिल्यांदाच त्यांनी पिकेडोर टाईपची मिरची जी काही बुलेट आहे, ही बुलेट मिरची लागवड केलेली आहे आणि त्यामधून त्यांना मिळकत जी आहे खूप चांगली मिळकत होताना आपल्याला दिसत आहे मित्रांनो. 15 वर्षापासून शेतकरी फक्त टोमॅटो करत होते आणि टोमॅटोला मार्केट पाहिजे तसा भेटत नव्हता, तर त्याला पर्याय म्हणून यावर्षी त्यांनी बुलेट ही मिरची केलेली आहे आणि आज रोजी आपण बघितलं तर मार्केट खूप चांगलं मिळत आहे आणि या मिरचीला ॲव्हरेज पण खूप चांगलं मिळत आहे मित्रांनो. आपण बघू शकता कशा पद्धतीने आपल्याला उत्पन्न आणि त्यातून मिळकत मिळत आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया मित्रांनो. आज आपल्यासोबत सुळेवाडीचे शेतकरी आहेत, तर थोडक्यात त्यांच्याचकडून आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव अथर्व संपत डावखर, राहणार सुळवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
ही जी मिरची आहे ती मिरची कोणती आहे आणि कधी लागवड केलेली आहे?
ही मिरची आपली पिकेडोर टाईप बुलेट जी म्हणून फेमस झालेली ही ती मिरची आहे.
अच्छा अच्छा
ही 23 मेला हिची लागवड केली होती.
अच्छा, म्हणजे थोडक्यात त्यावेळेस उष्णता पण खूप होती, बरोबर?
हो हो.
आणि त्यावेळेस 23 मेला यांनी लागवड केलेली आहे आणि ते चांगल्या पद्धतीने त्याची जोपासना केलेली आहे आणि त्यामधून आज क्षेत्र किती आहे दादा हे?
एक बिघा.
एक बिघा क्षेत्र आहे आणि एक बिघा क्षेत्र आहे तर याच्यामध्ये तुम्ही आतापर्यंत किती खुडे केलेले आहे?
आता पहिलाच खोडा झालेला आहे.
पहिलाच खुडा.
हा, पहिल्या खोड्यात 40 जाळ्या निघालेल्या आहे.
पहिल्या खुडाला 40 जाळ्या निघालेल्या आहेत मित्रांनो. आणि 40 जाळ्या निघाल्या तर तुम्हाला मार्केट रेट काय मिळतोय सध्या?
आता सध्या 550 ते म्हणजे 540 ते 550 याच्या दरम्यान.
अच्छा, 540 ते 550 या पद्धतीने प्रति जाळी, बरोबर?
हा,
आणि ती जाळी किती किलोची आहे?
जाळी त्यांना 10च किलोची लागते.
10 किलोची जाळी आहे. अच्छा, म्हणजे 10 किलोसाठी आपण जर बघितलं मित्रांनो तर 540 ते 550 रुपये असा आज रोजी मार्केट भेटतो आहे आणि त्यामधून तुम्हाला चांगली मिळकत होत आहे, बरोबर?
हो.
आपल्यासाठी एक पर्याय म्हणून आपण बुलेट मिरची ही लागवड करू शकता. कशा पद्धतीने हे तुम्हाला आम्ही दाखवतो आहे. काय होतं की मार्केटला जर समजा एखाद्या पिकाची आवक वाढली तर मार्केट हे डाऊन होतं, पण असा एक पीक जे की आपण मार्केट ओरिएंटेड निवडायला पाहिजे, त्यामुळे आपल्याला मिळकत जास्त मिळेल. तर असं पीक जर आपण निवडलं तर खरंच आपला फायदा होतो, हे आज आपण या शेतकऱ्यांकडून जाणून घेतलेलं आहे मित्रांनो. तर धन्यवाद. जर आमचा व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच आपल्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंटमध्ये कळवा. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.